हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत की आपल्या घरात जर खूप जास्त प्रमाणात झुरळ झाली असेल तर त्यावर घरगुती उपाय आपण करणार आहोत. तर तो घरगुती उपाय जो आहे तो खूप इफेक्टिव्ह आहे. त्यांनी आपल्या घरातील जी काही झुरळ असतील ती मरून जातील आणि पुन्हा न होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. आता आपण हा घरगुती उपाय कसा करायचा ते बघणार आहोत. घरगुती उपाय असल्यामुळे आपल्याला इथे बोरिक पावडर जी असते ती आपल्याला इथे लागणार आहे. ही बोरिक पावडर जी आहे ती मेडिकलमध्ये किंवा किराणा दुकानामध्ये सहज मिळून जाणार आहे. तर इथे आपल्याला वीस ग्रॅमचं अशा प्रकारे बोरिक मिळणार आहे.
पावडरचं पॅकेट
हे वीस रुपयाला येऊन जातं. आपण त्यातली आपल्याला जेवढ्या क्वांटिटीमध्ये हे बनवायचं आहे
तेवढी आपल्याला बोरिक पावडर
लागणार आहे. तर आपल्याला अजून एक गोष्ट लागणार आहे ती म्हणजे पीठ. आता इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याच क्वांटिटीमध्ये घेतलं आहे जेवढी बोरिक पावडर घेतलेली आहे. आणि त्यानंतर साखर लागणार आहे. साखर पण आपण समप्रमाणात घ्यायची आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून याचं आपल्याला छान पेस्ट बनवून घ्यायची आहे. म्हणजे आपण याचे गोळे बनवू शकू एवढं आपल्याला पाणी टाकून हे मळून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तांदळाचं, ज्वारीचं, बाजरीचं किंवा मग आपण इथे जे चण्याचं पीठ असतं ते पण वापरू शकतो. घरामध्ये सगळ्यात जास्त झुरळ आपल्याला किचनमध्ये आढळतात. किचनमध्ये हे बेसिंगच्या मार्फत आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. त्यामुळे आज आपण याच्यावर नॅचरल घरगुती पद्धतीने इलाज करत आहोत. तर हे घरगुती पद्धतीने बनवलेलं असल्यामुळे थोडासा इथे वेळ लागणार आहे. झुरळांवर इफेक्ट होण्यासाठी इथे चार पाच दिवस तरी आपल्याला हे सोल्युशन तिथे लावून ठेवायचं आहे. जिथे जिथे झुरळं होतात तिथे तिथे आपल्याला हे सोल्युशन लावायचं आहे. उदाहरणार्थ आता मी हे जे गोळे इथे बनवून घेतलेले आहेत, आता हे मी मला जिथे जिथे झुरळं दिसतात तिथे तिथे मी लावणार आहे. मुख्य म्हणजे हे आपल्याला रात्री लावायचं आहे. सगळं किचनचं काम झाल्यानंतर आपण हे प्रत्येक ठिकाणी लावणार आहोत. जसं की किचन ट्रॉली, गॅसच्या मागे ज्या टाईल्स असतात तिथे, ट्रॉलीजमध्ये प्रत्येक कप्प्यामध्ये आपल्याला हे सोल्युशन अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. रात्री लावण्याचं मागचं कारण असं आहे की रात्री हे झुरळ जे आहेत ते अंधार झाल्यानंतर, लाईटी बंद केल्यानंतर घरामध्ये फिरायला लागतात. तर त्यावेळेस आपण जागे राहून हे झुरळं मारू शकत नाही. त्यामुळे आज आपल्याला ह्या पद्धतीने हे सोल्युशन बनवून रात्री हे सोल्युशन जिथे जिथे आपल्याला झुरळं आढळतात, जसं की गॅस, गॅसची बटणं, गॅसच्या मागे ही झुरळं जास्त फिरतात. ओट्यावर पण झुरळं खूप जास्त प्रमाणात रात्रीची फिरत असतात. सगळी स्वच्छता झाल्यानंतर आपल्याला हे प्रत्येक ठिकाणी लावून घ्यायचं आहे. बेसिंगला पण आपल्याला दोन तीन ठिकाणी हे सोल्युशन लावून घ्यायचं आहे. जर इन केस पाण्यामुळे हे चाललं गेलं तर आपण दुसऱ्या दिवशी परत रात्री हे बनवून प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीने लावायचं आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की हे आपण घरगुती बनवलं आहे. घरगुती बनवल्यामुळे याचा इफेक्ट होण्यासाठी थोडा उशीर लागणार आहे. सगळ्यात शेवटी आता मी बेसिंग च्या खाली जे ड्रेनेज पाईप्स आहेत तिथे पण ही पेस्ट लावायची आहे. चला तर मग हा उपाय नक्की एकदा तुम्ही पण ट्राय करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल, जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर होईल तेवढं या व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि आपण इथून पुढेही या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ आणत राहणार आहोत. त्यामुळे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मी आता इथे व्हिडिओ थांबवणार आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.